महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या गोंधळाचे वातावरण आहे. गद्दार हा शब्द सध्या चर्चेत आहे, पण याची मुळे खोलवर रुजली आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्या नातेसंबंधापासून 2019च्या राजकीय घडामोडीपर्यंत या गद्दारांचा इतिहास समजून घेणे महत्त्वाचं आहे. 2019मधील विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात स्फोटक परिस्थिती निर्माण झाली. शिवसेना आणि भाजप युतीत तडा गेला. युती फुटल्यानंतर शिवसेनेने राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला. यामुळे भाजपा मोठ्या प्रमाणावर बाजूला पडला आणि राज्यात राजकीय अस्थिरता वाढली. अजित पवार यांनी पहाटेच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा निर्णय राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी धक्कादायक होता. पण काही दिवसातच अजित पवार राष्ट्रवादीमध्ये परत आले आणि शरद पवारांनी त्यांचे स्वागत केले. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर अजित पवार गद्दार होते तर त्यांना 2019मध्ये पक्षात परत का घेतलं? शरद पवारांनी त्यावेळी अजित पवारांवर का विश्वास ठेवला? मग आज त्यांच्यावर गद्दारीचा आरोप का केला जातोय? राजकारणात नेमकं गद्दारीचं बी कधी पेरलं गेले? अजित पवारांनी पुन्हा एकदा शरद पवारांना सोडून भाजपा युतीत प्रवेश केला. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये रोष निर्माण झाला आणि गद्दार हा शब्द चर्चेत आला. शिवसेनेत फूट पाडून एकनाथ शिंदेच्या गटाने भाजपमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीत अजित पवारांचा वेगळा गट स्थापन झाला. या घडामोडीची सुरुवात नेमकी कधी झाली? राजकारणात गद्दारीची व्याख्या नेमकी कोण ठरवतं? वाईच्या प्रचारसभेत शरद पवार यांना प्रश्न विचारण्यात आला, गद्दाराचं नेमकं करायचं काय? एका कार्यकर्त्याने चिठ्ठी दिली, ज्यामध्ये विचारलं होतं, आता या गद्दाराचं करायचं काय? पवारांनी चिठ्ठी वाचली आणि थेट आदेश दिला, पाडा पाडा पाडा. वाई राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी. वाई मतदारसंघात राष्ट्रवादीच्या दोन गटामध्ये थेट सामना आहे. महायुतीकडून मकरंद पाटील, महाविकास आघाडीकडून अरुणादेवी पिसाळ. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाईच्या सभेत शरद पवारांनी गद्दारांना पाडा असं जाहीर म्हटलं, पण याच गद्दारांना एकेकाळी त्यांनीच आपल्या पक्षात परत आणलं होतं. कोण खरं आणि कोण खोटं? शरद पवारांनी अजित पवारांवर गद्दारीचा आरोप केला, मात्र पहाटेच्या शपथविधीवेळी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास विसरला जातो का? आज शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधून गद्दारीच्या चर्चा सुरू आहे, पण राजकारणातील सोयीस्कर भूमिका लोकांना गोंधळात टाकतात. नेमकं गद्दार कोण? गद्दारीचं बी कोण पेरतं आणि कोण बी पिकवतं? महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच धक्कादायक राहिलं आहे. शरद पवारांनी अजित पवारांना पहाटेच्या शपथविधीनंतर माफ केलं होतं, पण आज त्यांनाच गद्दार म्हणत आहे. गद्दारीचं बी नेमकं कुठून पेरलं गेलं, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. तुमच्या मतांची प्रतीक्षा आहे. गद्दाराच्या या साखळीवर तुम्हाला काय वाटतं? आपल्या मतामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचं वास्तव्य लोकांसमोर येईल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.